नमस्कार. चला, आज एका अशा प्रवासाला निघूया जो काळाच्याही पलीकडचा आहे. एका अशा महाकाव्याच्या गहिरेतेत ज्याची गाथा युगेनुयुगे गायली जातीये, पण जिचा खरा अर्थ आजही आपल्याला नव्याने उलगडतो आहे.
हो, हे वाक्य खूप महत्वाचं आहे. रामायण म्हणजे केवळ एक देवकथा नाही, ती आहे जीवन जगण्याची एक कला. हे फक्त एका युगाचं महाकाव्य नाहीये, तर प्रत्येक युगासाठी, प्रत्येक पिढीसाठी एक मार्गदर्शक आहे.
पण या महाकाव्याच्या अथांग सागरात उडी मारण्याआधी मला माझा एक प्रामाणिक संकल्प तुमच्यासमोर मांडायचा आहे. हे केवळ एक सादरीकरण नाही, तर माझं एक वैयक्तिक वचन आहे.
साहजिकच मनात एक प्रश्न येईल की आजच्या या धावपळीच्या डिजिटल युगात हजारो वर्षांपूर्वीच्या या कथेचं महत्त्व ते काय? आज याची आपल्याला खरंच गरज आहे का?
आणि याचं उत्तर माझ्यासाठी अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. हा प्रयत्न काही लाईक्स मिळवण्यासाठी नाहीये, व्ह्यूजच्या शर्यतीत धावण्यासाठी तर अजिबात नाही आणि यातून पैसे कमावण्याचा तर उद्देशच नाही.
माझा खरा उद्देश, माझा संकल्प फक्त एकच आहे, महर्षी वाल्मिकींनी जसं रचलं आहे त्या मूळ रामायणाचा, त्यातील अस्सल ज्ञानाचा आणि त्यातील प्रत्येक भावनेचा थेट अनुभव सर्वांपर्यंत पोहोचवणं.
मग आता पाहूया की या आपल्या यात्रेचा मार्ग नेमका कसा असेल, म्हणजे या मालिकेतून आपल्याला काय अनुभवायला मिळणार आहे.
आपण फक्त वरवरची गोष्ट नाही ऐकणार, तर प्रत्येक कांडातील मूळ घटना जशाच्या तशा, त्या घटनांमागे दडलेला सखोल अर्थ आपण समजावून घेऊ. धर्म, कर्तव्य आणि त्याग यांसारखी शाश्वत मूल्य अनुभवू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनाला दिशा देणारी आध्यात्मिक शिकवण मिळवू.
बघा, आपण आजवर रामायणाच्या अनेक प्रचलित कथा ऐकल्या आहेत, बरोबर? ज्यात अनेकदा कल्पनेचा वापर असतो किंवा काही बदल केलेले असतात. पण ही मालिका पूर्णपणे शंभर टक्के मूळ वाल्मिकी रामायणावर आधारित असेल. जसं लिहिलंय अगदी तसंच. कोणताही बदल नाही, कोणतीही भर नाही, केवळ सत्य आणि फक्त सत्य.
चला, या कथेच्या थोडं पलीकडे जाऊन पाहूया, कारण ही गोष्ट म्हणजे फक्त भूतकाळात घडलेली एक घटना नाहीये. तर मग अ, ही फक्त एक कथा आहे का?
अजिबात नाही. हा केवळ इतिहास नाही, हा आपल्या इतिहासाचा जिवंत श्वास आहे. आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे तो, जो आजही आपल्या सगळ्यांमध्ये धडधडतो आहे.
आणि विश्वास ठेवा, या कथेत आजही आपलं आयुष्य बदलून टाकण्याची प्रचंड शक्ती आहे. याची शिकवण आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे जितकी तेव्हा होती.
तर मग चला, या आध्यात्मिक आणि ऐतिहासिक प्रवासासाठी तयार होऊया, कारण ही फक्त एक मालिका नाही, हा एक अनुभव असणार आहे जो थेट आपल्या आत्म्याला स्पर्श करेल. ही मालिका सादर करत आहे Pravin Mohite World, Stories People Purpose.
शेवटी एवढंच लक्षात ठेवूया, रामायण आपल्याला फक्त एक कथा नाही सांगत, ते आपल्याला जगायला शिकवतं. आणि ही यात्रा आता खऱ्या अर्थाने सुरू होत आहे. या प्रवासात सामील होण्यासाठी प्रवीण मोहिते वर्ल्डला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.